नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. तर मित्रांनो, नोव्हेंबरचा हप्ता वितरित होण्यास उरले फक्त आठ दिवस आणि नेमके हे पैसे कोणाच्या खात्यावर येणार आहे, किती येणार आहे आणि वितरण केव्हापासून सुरू होणार आहे, काही जिल्ह्यात वितरण झालेलं आहे, इतर जिल्ह्यात हे पैसे कधी जमा होणार, तर या संदर्भातील अगदी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे तर तो नेमका कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो की काही जिल्ह्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि हे जे काही वितरण आहे फक्त दिव्यांग बांधवांसाठी होतं की दिव्यांग बांधवांना काय झालेलं होतं की ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला होता, परंतु लाखो असे दिव्यांग बांधव होते की ज्यांच्या खात्यावर फक्त पंधराशे रुपये जमा झालेले होते. ज्यांना अडीच हजार रुपये मिळालेले होते त्यांची काही अडचण नव्हती, त्यांना नोव्हेंबरचा हप्ता आता पुढील जे काही वितरण सुरू होणार आहे तर त्यानुसार मिळणार आहे. परंतु ज्या दिव्यांग बांधवांना पंधराशे रुपये मिळालेले होते तर त्या दिव्यांग बांधवांचे जे काही वाढीव अनुदान एक हजार रुपये आहे तर ते जमा करण्यासंदर्भात काही जिल्ह्यातील तहसील कार्यालय त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयांनी पुढाकार घेतला आणि लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आपल्याला दिसून येईल. आणि त्यानुसारच मित्रांनो, अगदी सोलापूर जिल्ह्याने महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जे काही तहसील कार्यालय आहे तर त्यांनी लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा केलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, आता उर्वरित जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये जे काही वाढीव अनुदान आहे त्याचबरोबर नोव्हेंबरचा निराधार बांधवांचा हप्ता आहे तर तो कधी जमा होणार आहे तर ते पुढे बघूया आपण. तर मित्रांनो बघा की तीस ऑक्टोबरचा जो काही जी आर आलेला आहे तो जी आर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे आणि या जी आर मध्ये स्पष्ट असं नमूद केलेलं आहे की सर्वच निराधार बांधव आणि दिव्यांग बांधवांच्या खात्यावर आता नोव्हेंबरचा हप्ता तात्काळ जमा केला जाईल आणि या संदर्भातील एकसष्ट कोटी रुपयाची तरतूद महाराष्ट्र शासनाने केलेली आपल्याला दिसून येईल.
त्याचबरोबर दिव्यांग बांधवांचा ऑक्टोबरचा जो काही एक हजार रुपये वाढीव अनुदान आहे तर ते सुद्धा मिळालेलं नाही. तर त्याच्या अगोदरच आपल्याला माहित आहे पंचवीस ऑक्टोबरला जो काही महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला होता आणि त्या जी आरनुसार अगदी सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्याचे ज्या निराधार बांधवांना पैसे मिळालेले नव्हते, त्याचबरोबर जे दिव्यांग बांधव असे आहेत की ज्यांना ऑक्टोबरचा वाढीव अनुदानाचा हप्ता मिळालेला नव्हता तर त्यांना सुद्धा हा हप्ता आता नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत त्यांच्या खात्यावर जमा केला, केला जाणार आहे. त्यामुळे ही सुद्धा मित्रांनो आपल्यासाठी एक जमेची बाजू आहे. तर आता नेमके आपल्याला हे पैसे किती किती मिळू शकतात ते बघा. जे काही संजय गांधी व तत्सम निराधार योजनेतील जे काही निराधार बांधव आहे तर त्यांच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा पंधराशे रुपये जमा होणार आहे. विधवा महिलांचा हप्ता सुद्धा पंधराशे जमा होणार आहे. शासनाने आताही बच्चूभाऊ कडूंचं जे काही आंदोलन झालेलं होतं तर त्याच्यातील जे काही प्रमुख मागण्या होत्या की त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न होता आणि दुसरं म्हणजे दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांचं जे काही पेन्शन आहे तर ते वाढ करण्यासंदर्भातला होता. परंतु यामध्ये काय झालं, शासनाने आताही वेळ मारून नेलेले दिसून येईल आणि मंत्रिमंडळ आणि बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत झालेली जी काही बैठक होती तर त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की आम्ही दिव्यांग बांधव आणि विधवा महिलांचं पेन्शन अजून वाढवू, परंतु स्पष्ट असे निर्देश दिलेले नाही किंवा या संदर्भात कोणतीही मीडिया समोर येऊन घोषणा केलेली नाही. त्यामुळे जे काही निराधार बांधव आहे, विधवा महिला आहे, ते यांचं पेन्शन वाढणार आहे, परंतु सध्या तरी महाराष्ट्र शासनाने अजून घोषणा केलेली नाही. त्यामुळे सध्या तरी सगळ्या निराधार बांधव आणि विधवा महिला यांना पंधराशे रुपयेच नोव्हेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. दुसरं म्हणजे जे दिव्यांग बांधव आहे ज्यांना अडीच हजार रुपये ऑक्टोबरमध्ये मिळालेले आहे तर त्या दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. म्हणजे जे काही ज्यांना रेग्युलर मिळत आहे अडीच हजार रुपये तर त्यांना सुद्धा हे अडीच हजार रुपये आता रेग्युलर मिळणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा पण झालेले. तर मित्रांनो आता बघा, ज्या लाभार्थ्यांनी, मी याच्या अगोदरही सांगितलेलं आहे आपल्याला आपल्या अनेक व्हिडिओमध्ये की डीबीटीच्या वेबसाईटवर जाऊन आपला स्टेटस एकदा चेक करा आणि त्या स्टेटसमध्ये जे काही आधार मॅपिंग ऑथेंटिकेशन हे जर तुमचं यस असेल, म्हणजे त्याच्यासमोर जर यस असेल तरच तुम्हाला अडीच हजार रुपये मिळणार आहे, अन्यथा जुन्या पेन्शननुसार तुम्हाला फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे. त्यामुळे ज्या दिव्यांग बांधवांनी अजूनपर्यंत डीबीटी पोर्टलवर जाऊन आपलं स्टेटस चेक केलेलं नाही आणि ज्यांना फक्त ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे रुपयेच मिळालेले आहे त्यांनी काय करायचं आहे, डीबीटी पोर्टलवर जायचं आहे. डीबीटी पोर्टलवरची जी काही वेबसाईटची माहिती आहे S S dot Mahayuti dot O R G ही जी काही वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर जायचं आहे आणि लाभार्थ्यांची स्थिती हे ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी टाकायचं आहे आपला आधार नंबर आणि त्यानंतर ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर आपल्याला ओ टी पी टाकल्यानंतर त्या वेबसाईटवर लॉग इन करता येईल आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला आपलं स्टेटस त्या ठिकाणी दिसून येईल. आधार मॅपिंग ऑथेंटिकेशन स्टेटस जर आपलं येस असेल तर आता आपल्या खात्यावर अडीच हजार रुपये वाढीव अनुदान जमा होऊ शकते. परंतु त्या ठिकाणी जर नो असेल तर आपल्या खात्यावर फक्त पंधराशे रुपये जमा होतील, वाढीव अनुदान आपल्याला सध्या तरी मिळू शकणार नाही. तर मित्रांनो हे एकदा लगेच चेक करा. आणि उद्या सोमवार आहे, ऑफिशियल कामकाज सुरू असते. सोमवार, मंगळवार आणि बुधवार तीन दिवस आपल्याला तहसील कार्यालयामध्ये जाता येईल आणि त्यांना आपला आधार आधार ऑथेंटिफिकेशन नंबर वेबसाईटवर यस असं अपडेट करून देण्यासंदर्भात सांगता येईल. त्यासाठी आपलं U D I D card आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट तहसीलमध्ये जमा करा आणि वेबसाईटवर अपडेट करून घ्या. म्हणजे एकदा काय होणार आहे की पाच तारखेला सुट्टी असणार आहे गुरु नानक जयंतीनिमित्त, त्यामुळे सहा तारखेपासून डीबीटीचे पैसे वितरण्याची जी काही प्रोसेस आहे तर ती प्रोसेस सुरू होणार आहे. आणि त्यामुळे काय होईल, एकदा प्रोसेस जर सुरू झाली तर मात्र तुमच्या खात्यावर पैसे येऊ शकणार नाही. परिणामी त्याच्या आतच आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही उद्या, परवा आणि बुधवारपर्यंत हे सगळे कामं करू शकता. म्हणजे तुम्हाला सुद्धा इतर दिव्यांग बांधवाप्रमाणे अडीच हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होऊन जातील. तर याची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि मित्रांनो हे काम फक्त एकदाच करायचं आहे, वेळोवेळी करायचं नाही. आता जर आपण त्रास सहन केला तर आपल्याला कंटिन्यू अडीच हजार रुपये दर महिन्याला मिळत जातील. त्यानंतर आता तिसरा मुद्दा आहे मित्रांनो की आता बघूया आपण की आपल्या खात्यावर या योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे आणि याचं उदाहरण म्हणून सोलापूर जिल्ह्याचं उदाहरण मी आपणास याच्या अगोदर सांगितलेलं आहे. सोलापूरमध्ये दिव्यांग बांधवांच्या खात्यावर या योजनेचे अडीच हजार रुपये जमा झालेले आहे. त्याचबरोबर एक हजार ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे. आता त्यानुसार मित्रांनो आपल्या खात्यावर हे पैसे नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार आहे तर बघूया आपण. तर बघा मित्रांनो, सलग सहा सात आठ म्हणजे तीन दिवस डीबीटीचं कामकाज सुरू असणार आहे प्रोसेसिंगचं, याला तीन दिवस लागतात. त्यानंतर मित्रांनो आठ तारखेचा शनिवार आहे, नऊ तारखेचा रविवार आहे. रविवार असल्यामुळे सगळ्याच ऑफिशियल कामकाजाला सुट्टी राहते, त्यामुळे हे पैसे रविवारी येऊ शकणार नाही. परंतु मित्रांनो हे बघा, दहा तारखेपासून आपल्या खात्यावर दुपारनंतर साधारणतः दहा वाजल्यानंतर आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही नोव्हेंबरचा हप्ता असणार आहे तर तो जमा होणार आहे. त्यामुळे दहा तारखेपासून आपल्याला पैसे जमा झाल्याचा एस एम एस येऊ शकणार आहे. त्यामुळे दहा तारखेपासून आपण आपलं जे बँक अकाउंट आहे किंवा जर आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करत असाल तर त्या ठिकाणी चेक करू शकणार आहात. आणि सलग हे पैसे तीन दिवस जमा होणार आहे, म्हणजे दहा तारीख, अकरा तारीख आणि बारा तारीख, तीन दिवस सलग डीबीटीचे पैसे वितरणाचे काम सुरू असते. या तीन दिवसामध्ये काहींच्या खात्यावर दहा तारखेला जमा होतील, काहींच्या खात्यावर अकरा तारखेला जमा होतील आणि काही लाभार्थ्यांच्या खात्यावर बारा तारखेला पैसे जमा होतील. त्यामुळे मित्रांनो निश्चिंत राहा. या दिव्यांग बांधवांना याच्या अगोदर अडीच हजार रुपये मिळालेले आहे, तर त्यांना नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा अडीच हजार रुपयेच मिळेल, कोणतीही शंका नाही. परंतु डीबीटी वरील स्टेटस ज्या लोकांनी अजूनपर्यंत अपडेट केलं नाही तर त्यांना दिव्यांग जरी असले तरी त्यांना फक्त पंधराशेच रुपये मिळतील, हे लक्षात घ्या. आणि याच्या अगोदर मी जे काही सांगितलेलं आहे तुम्हाला तर ते पूर्ण करा, तरच आपल्याला अडीच हजार रुपयाचं वाढीव अनुदान नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो जे निराधार बांधव आहे ज्यांना सप्टेंबर ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांनी उद्या तात्काळ तहसीलमध्ये जा आणि वेबसाईटवर आपली माहिती अपडेट करून घ्या. ते जर आपण केलं तरच आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होईल. आणि मित्रांनो आता लगेच ही प्रोसेस सुरू होणार आहे, फक्त दोन ते तीन दिवस बाकी आहे आणि आठ दिवसानंतर आपल्या खात्यावर डायरेक्ट या योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट मित्रांनो या नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात आलेली आहे. आणि वेळोवेळी जे काही अपडेट येतील, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा झाले, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होताना अडचणी येतात किंवा इतर जे काही तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्याकडून येणारे जे काही या योजनेसंदर्भातील अपडेट आहे तर त्याची माहिती आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवर देणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. कारण काय होते, बरेच लाभार्थी व्हिडिओ तर बघतात परंतु व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो आपली सुद्धा जबाबदारी आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.